रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. मातीशी नाळ तरुणांची जुळली पाहिजे, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. कोथळीत हनुमान तालीम व व्यायाम मंडळाचे उद्घाटन. ग्रामीण भागातील मुलांची नाळ ही मातीशी एकनिष्ठ होऊन ती सदृढ आणि सशक्त बनली पाहिजे. आज पुन्हा तालमीच्या माध्यमातून मुले मातीच्या खेळाशी एकनिष्ठ होत असल्याचं मत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कोथळी येथील श्री हनुमान तालीम व्यायाम मंडळाच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
यावेळी ते पुढे बोलताना म्हणाले की आज एक मोठा स्टेडियम तालुक्यात असण्याचं स्वप्न आम्ही पाहिलं होतं. ते स्वप्न आज पूर्ण झालं असून ग्रामीण भागामध्ये सुद्धा एखादा अद्ययावत तालीम व्यायामशाळा होत आहे. ही बाब खरोखरच कौतुकास्पद आहे. खऱ्या अर्थाने गावातील ग्रामस्थांचे कौतुक केलं पाहिजे, कारण त्यांनी या संदर्भात पाठपुरावा करून ती पूर्ण केली आहे. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून सौरभ शेट्टी उपस्थित होते. दरम्यान यावेळी श्री हनुमान मंदिराची आरती व पूजा, श्री हनुमान तालीमचे उद्घाटन, हनुमान तालीममध्ये मूर्ती प्रतिष्ठापना, श्री हनुमान जन्मकाळ सोहळा, शिलालेखचे उद्घाटन आमदार यड्रावकर व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिरोळ तालुका सहकार विश्वास मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे, माजी पंचायत समिती उपसभापती राजगोंड पाटील, सौरभ शेट्टी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पंचगंगा साखर कारखाना माजी व्हाईस चेअरमन धनगोंड पाटील, क्रांती पतसंस्थेचे चेअरमन देवगोंडा पाटील, भरत इसराण्णा, दिलीप पाटील MD, sarpanch Anmol करे, दिलीप मगदुम, माजी सरपंच विजय खवाटे, माजी सरपंच वृषभ पाटील, माजी सरपंच भरतेश खवाटे, माजी उपसरपंच बाहुबली इसराण्णा यासह मोठ्या संख्येने हनुमान तालीमचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार अनिल चौगुले यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.